मी Pratik Suryawanshi, महसूल सहाय्यक, रावेर तहसील कार्यालय, जिल्हा जळगाव. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र शासन अतिवृष्टीमुळे आणि पूरग्रस्त परिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना वेगवेगळे जी आर काढून त्या त्या महिन्यांसाठी निधी जाहीर करत आहे. म्हणजेच राज्यामध्ये जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशामध्ये खूप प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे. त्या त्या महिन्यातील जे काही पंचनामे पूर्ण झालेले आहेत आणि त्याचा अहवाल जो काही विभागीय आयुक्तांनी महाराष्ट्र शासनाच्या दरबारी पाठवलेला आहे, त्या त्या अनुषंगाने राज्य शासन वेगवेगळ्या महिन्यासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये अशी जी आर काढत आहे. असा एक जी आर सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निर्मा निर्गमित झालेला आहे. त्या जी आरमध्ये खालील जिल्ह्यांसाठी निधी येणार आहे. आपण पाहू शकता रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, सांगली, पुणे, वर्धा, चंद्रपूर, बीड, लातूर, नांदेड, धाराशिव, अमरावती, बुलढाणा, वाशिम, अकोला यासारख्या विविध जिल्ह्यामध्ये हा निधी येणार आहे. त्या संदर्भात आपण डिटेल माहिती पाहूयात. किती बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे आणि किती त्यांना रक्कम भेटणार आहे आपण पाहूयात. त्या अगोदर आपण थोडीशी माहिती या जी आरबद्दल पाहूयात. शेतकरी बांधवांनो, हा जी आर महाराष्ट्र शासनाचा महसूल आणि वन विभागांतर्गत सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला राज्यात विविध जिल्ह्यात मे दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये जे काही अतिवृष्टी आणि पूर निर्माण झाला होता त्याबाबत निधी देण्याबाबत हा जी आर निर्गमित झालेला आहे. शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला वारंवार सांगितलं होतं की सर्व शेतकरी बांधवांनी ॲग्रीस्टॅकवर आपला फार्मर I D काढून घेणं गरजेचं आहे. महाराष्ट्र शासनाने हा निधी वितरित करण्यासाठी ही अट घालून ठेवलेली आहे की ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकवर नोंदणी आहे आणि त्या शेतकऱ्यानं फार्मर I D काढलेला आहे, त्या ॲग्रीस्टॅकवर त्यांचं के वाय सी वगैरे झालेलं आहे, अशा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट हा निधी डायरेक्ट डे डे डायरेक्ट निधी येणार आहे असं महाराष्ट्र शासनाने सांगितलेलं आहे. आपण पाहू शकता, आता आपण डायरेक्ट कुठल्या जिल्ह्यामध्ये किती निधी येणार आहे आणि कुठल्या महिन्यासाठी हा निधी अवेलेबल झालेला आहे आपण पाहू शकतो. आपण वन बाय वन ते जिल्हे आणि एकूण बाधित शेतकऱ्याची संख्या वगैरे सगळं पूर्ण पाहू. रत्नागिरी या जिल्ह्यासाठी जून दोन हजार पंचवीसमध्ये जे काय अतिवृष्टी आणि पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती त्यामध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या होती सदतीस आणि त्यांना भेटणार आहे एक पॉईंट ब्याण्णव लाख, म्हणजेच जवळपास दोन लाख रुपये इतका निधी भेटणार आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आपण पाहूया. सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये जून महिन्यासाठीच जवळपास सत्तावीस शेतकऱ्यांची संख्या बाधित होती आणि त्यांना सत्तावीस शेतकऱ्यांना जवळपास अठ्ठ्याऐंशी हजार इतका निधी भेटणार आहे. मित्रांनो, इथं निधी लाखामध्ये दिलेला आहे. मी शेतकऱ्यांच्या सोयीनुसार किंवा माझ्या सोयीनुसार, तुमच्या सोयीनुसार निधी लहान असेल तर हजारात सांगेल किंवा मीडियम असेल तर लाखात सांगेल किंवा खूप मोठा असेल तर कोटीमध्ये सांगेल. अशा प्रकारे आपण पाहूयात. आता आपण रायगड या जिल्ह्याबद्दल माहिती पाहूया. रायगड या जिल्ह्यामध्ये जुलैमध्ये जे काय अतिवृष्टी आणि मुसळधार पाऊस झालेला त्यामध्ये शेतकऱ्यांची संख्या बाधित होती तीन आणि त्यांना जवळपास एकोणीस हजार इतका रक्कम मिळणार आहे. आता आपण पाहूयात रायगड या जिल्ह्याबद्दल डबल ऑगस्टमध्ये मुसळधार पाऊस झाला होता किंवा अतिवृष्टी झाली होती. रायगडमध्ये जो काही ऑगस्ट महिना आहे त्या ऑगस्ट महिन्यासाठी आपण पाहूया. रायगडमध्ये ऑगस्ट महिन्यासाठी दोन शेतकरी बाधित होते, त्यांना अठरा हजार इतकी रक्कम भेटणार आहे. आता आपण पाहूया रत्नागिरी. रत्नागिरी या ऑगस्ट महिन्यासाठी जवळपास एक शेतकरी बाधित होता, त्याला पाच हजार इतकी रक्कम भेटणार आहे. आता आपण पाहूया सांगली जिल्ह्याबद्दल माहिती. सांगली जिल्ह्यामध्ये जून महिन्यामध्ये जे काय अतिवृष्टी झाली होती तिथं दोनशे त्रेसष्ट शेतकरी बाधित होते, त्यांना पंधरा पॉईंट पंधरा इतकी रक्कम भेटणार आहे, पंधरा पॉईंट पंधरा लाख इतकी रक्कम भेटणार आहे. त्यानंतर पुणे या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची बाधित संख्या होती तीन आणि त्यांना जवळपास त्रेपन्न हजार इतकी रक्कम भेटणार आहे. आता आपण पाहूयात वर्धा. वर्धा यासाठी वर्धा या जिल्ह्यासाठी जून दोन हजार पंचवीसमध्ये जी काही अतिवृष्टी झाली होती त्यामध्ये छप्पन इतके इतके शेतकरी बाधित होते आणि त्यांना एक पॉईंट पासष्ट लाख इतकी रक्कम भेटणार आहे. वर्ध्यामध्ये डबल जुलै या महिन्यामध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या होती दोनशे एकतीस आणि त्यांना जवळपास एकोणसत्तर पॉईंट एकोणपन्नास लाख म्हणजे सत्तर लाखच्या आसपास निधी भेटणार आहे. आता आपण डबल पाहूयात वर्धा. वर्धामध्ये ऑगस्टमध्ये छत्तीस शेतकरी बाधित होते, त्यांना पॉईंट पाच पॉईंट सदतीस इतकी रक्कम भेटणार आहे. चंद्रपूर. चंद्रपूरमध्ये आपण पाहू शकता की ऑगस्टमध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या तीनशे पंचावन्न होती आणि एकोणसाठ पॉईंट चाळीस लाख चाळीस म्हणजे जवळपास साठ लाख इतकी निधी त्यांना भेटणार आहे. आता आपण बीडमध्ये पाहूयात. बीडमध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या मेमध्ये होती जवळपास एकोणऐंशी आणि त्यांना जवळपास पंधरा पॉईंट सेहेचाळीस लाख इतका निधी भेटणार आहे. लातूरमध्ये जवळपास मेमध्ये दोन शेतकरी बाधित होते, त्यांना जवळपास सव्वीस हजार इतका निधी भेटणार आहे. नांदेडच्या बाबतीत आता पाहूयात. नांदेडमध्ये ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या प्रचंड होती, चौदा हजार पाच इतकी बाधित शेतकरी होती आणि त्यांना जवळपास वीस पॉईंट ऐंशी कोटी इतका निधी भेटणार आहे, आपण पाहू शकता. आता बीड या जिल्ह्यामध्ये डबल आपण पाहूयात. ऑगस्टमध्ये जे काही बाधित शेतकऱ्यांची संख्या होती एक्क्याऐंशी आणि त्यांना जवळपास नऊ पॉईंट बेचाळीस लाख इतका निधी भेटणार आहे. आता लातूरमध्ये आपण पाहूया. लातूर या ऑगस्टमध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या नऊशे चव्वेचाळीस आणि त्यांना जवळपास एक पॉईंट एक्कावन्न कोटी इतका निधी भेटणार आहे, आपण पाहू शकता. आता धाराशिव म्हणजे माझा जिल्हा, धाराशिव जिल्ह्यामध्ये ऑगस्ट आणि जुलै आणि ऑगस्ट यामध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या होती नऊशे एक्केचाळीस आणि त्यांना भेटणार आहेत एक पॉईंट अठरा कोटी इतका निधी असा भेटणार आहे, आपण पाहू शकता. धाराशिव जिल्ह्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट या महिन्यामध्ये जी काही अतिवृष्टी आणि मुसळधार पाऊस झाला होता त्यामध्ये प्रचंड नुकसान झालं होतं, त्यामध्ये नऊशे एक्केचाळीस शेतकरी होते आणि त्यांना एक पॉईंट अठरा कोटी इतका निधी भेटणार आहे, आपण पाहू शकता. अमरावती या जिल्ह्यामध्ये आपण पाहू शकता जुलै आणि ऑगस्ट या महिन्यामध्ये छत्तीस शेतकरी बाधित होते, त्यांना पाच पॉईंट शहात्तर लाख इतका निधी भेटणार आहे. यवतमाळमध्ये जुलै महिन्यामध्ये सोळा शेतकरी बाधित होते, त्यांना एक पॉईंट सदतीस. बुलढाण्यामध्ये जुलैमध्ये एक हजार दोनशे ब्याऐंशी, त्यांना एक्क्याऐंशी पॉईंट पंधरा लाख इतका निधी भेटणार आहे, आपण पाहू शकता. आता मित्रांनो आपण यवतमाळच्या बाबतीत पाहूया. यवतमाळ या जिल्ह्यामध्ये ऑगस्टमध्ये जी काही अतिवृष्टी झाली होती तिथं तीन हजार नऊशे एकोणचाळीस इतके शेतकरी बाधित होते, त्यांना जवळपास पाच पाच कोटी पन्नास लाख इतका निधी भेटणार आहे. बुलढाणा या जिल्ह्यामध्ये जवळपास ऑगस्टमध्ये जे काही शेतकरी बाधित होते तीन हजार चार तीन हजार चारशे बावन्न त्यांना जवळपास दोन पॉईंट चव्वेचाळीस कोटी इतका निधी भेटणार आहे. वाशिम येथे जे काही शेतकरी बाधित होते त्यांना जवळपास दहा लाख इतका निधी भेटणार आहे. एक एकशे नऊ शेतकरी बाधित होते त्यांना दहा पॉईंट पंच्याण्णव लाख इतका निधी भेटणार आहे. अकोला या जिल्ह्यामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये जी काही ativrusti झाली होती तिथं दोनशे एकतीस शेतकरी बाधित होते त्यांना तेरा पॉईंट चौदा म्हणजे तेरा पॉईंट चौदा लाख म्हणजे सव्वा तेरा लाखाच्या आसपास निधी या दोनशे एकतीस शेतकऱ्यांना भेटणार आहे. अशा प्रकारे सव्वीस हजार दोनशे सदतीस शेतकऱ्यांसाठी वरील जिल्ह्यातील जे काय मे जून जुलै ऑगस्टमध्ये जे काही पंचनामे झाले त्यामध्ये त्यांना जवळपास चौतीस पॉईंट चौतीस पॉईंट सत्तेचाळीस लाख इतका निधी त्यांना भेटणार आहे, आपण पाहू शकता. अशाच प्रकारे नवीन नवीन जी आर नवीन नवीन माहिती मी शेतकऱ्यांना माहिती घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्कीच करा. तुमच्या शेतकरी बांधवांपर्यंत वरील जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांपर्यंत हा शेत व्हिडिओ शेअर करा. शेतकरी बांधवांनो, मी वेळोवेळी शेतकऱ्यांना जी काय प्रशासनातील आणि माहिती असते, महत्त्वाची उपयुक्त माहिती असते ती माहिती देत असतो. अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करू शकता. एका व्हिडिओ एका नवीन व्हिडिओ आणि एका नवीन जी आरसह मी तुमच्यासमोर उपस्थित राहील. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.